नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. प्रकरण पहिले, लक्ष्मण प्रश्न, त्यातील उपभाग 1, व्यक्तित्वातील गुढ. राजा मिलिंद आयुष्यमान नागसेनाजवळ गेला आणि अभिवादन करून एके बाजूस बसला. नागसेनानेही राजाचे अभिनंदन केले. त्यामुळे राजाच्या चित्ताला सांत्वना मिळाली. राजाने शिष्टाचारपूर्वक प्रश्न केला, भंते, आपणास कोणत्या नावाने ओळखले जाते? आपले शुभ नाव काय आहे बरे? महाराज, नागसेन नावाने मला ओळखतात आणि माझे ब्रह्मचारी याच नावाने मला संबोधतात. आईबाप आपल्या मुलांची नावे सूरसेन, वीरसेन, सिंहसेन अशा प्रकारे ठेवीत असतात. ही नेहमीच्या व्यवहारातील नावे आहेत. माझेही नाव त्यापैकी एक आहे. परंतु यथार्थ दृष्टीने चिरंतन स्वरूप पुरुष नावात काही नाही. यावर राजा मिलिंद म्हणाला, हे माझ्या 500 यवनांनो आणि 80,000 आदरणीय भिक्षूंनो, तुम्ही सुद्धा कान लावून एक चित्ताने ऐका. आपणामध्ये चिरंतन म्हणजे आत्मस्वरूप काही नाही. त्यांच्या या विधानास कोणत्या अर्थाने समजावे? भंते नागसेन, जर चिरंतन असा कोणी पुरुष नाही हे आपले म्हणणे खरे मानावे तर आपणास चीवर, पिंडतात, शयनास व औषधे इत्यादी देतो तो कोण? तसेच त्यांचा उपभोग घेतात ते कोण? सदाचाराचे रक्षण करतात ते कोण? ध्यानावस्थेत चिंतन करीत बसतात ते कोण? पुरुषोत्तम श्रेष्ठांच्या मार्गातील दिव्य लाभ जे निर्वाण त्यांचा साक्षात्कार करतात ते कोण? प्राणी हिंसा करतात ते कोण? चोरी करतात ते कोण? आणि भोगवासनात दुष्ट जीवन कंठणारे ते कोण? खोटे बोलतात ते कोण? दारू पितात ते कोण? थोडक्यात पंचशील न पाळल्यामुळे ज्या दुष्ट कृत्यांची फळे जिवंतपणीच भोगतात ते कोण? आपले म्हणणे जर सत्य असेल तर पुण्यही नाही की पापही नाही असेच म्हणावे लागेल.
मग पाप पुण्य करणाराही कोणी नाही आणि करविणाराही कोणी नाही. तसेच पाप व पुण्यकर्माची फळे भोगणारा देखील कोणी नाही. भंते नागसेन, कल्पना करा की कोण्या एखाद्या इसमाने आपणास ठार मारले तर तो खून ठरणार नाही, कारण तुमच्या मते नावाप्रमाणे चिरंतन असे काहीच स्वरूप नाही ना? मग तुमचे आचार्य निरर्थक ठरतील. तुमचे उपाध्याय व तुमची उपसंपदा देखील निरर्थक ठरेल. तथापि आपण म्हणाले की आपले ब्रह्मचारी आपणास नागसेन नावाने संबोधितात, तेव्हा ही नागसेन काय भानगड आहे? भंते, अंगावरील केसांना नागसेन समजावे का? नाही महाराज. तर मग रोम म्हणजे नागसेन असावे? नाही महाराज, अंगावरील रोम म्हणजे नागसेन म्हणता येणार नाही. ही नखे, दात, त्वचा, मांस, स्नायू, हाडे, मज्जा, छाती, हृदय, यकृत, प्लीहा, फुफ्फुसे, आतडी, बारीक आतडे, पोट, शौचमळ, पित्त, कफ, पू, रक्त, घाम, मेद, आसवे, चरबी, लाळ, शेंबूड, मूत्राशय व मेंदू म्हणजे नागसेन का? नाही महाराज. मग आपल्या रूपासच नागसेन असे संबोधिलेले बरे? नाही महाराज. तुमच्या वेदना म्हणजे नागसेन का? नाही महाराज. मग संज्ञासच नागसेन म्हणावे लागेल? नाही महाराज. तुमचे संस्कार हेच नागसेन की काय? नाही महाराज. मग विज्ञान तरी नागसेन असावे? नाही महाराज. भंते नागसेन, रूपादी स्कंद व्यतिरिक्त कोणी नागसेन आहे का? नाही महाराज, तसेही काही नाही. भंते, मी आपणास विचारून विचारून अगदी थकून गेलोय. यामध्ये कोठेही नागसेन सापडला नाही. अखेर नागसेन निव्वळ शब्द मात्र आहे का? अखेर नागसेन आहे तरी कोण? भंते नागसेन कोणी नाही म्हणून आपण व्यर्थच खोटे बोलत आहात. यानंतर आयुष्मान नागसेन राजा मिलिंदास म्हणाले, महाराज, आपण क्षत्रिय राजे लोक अत्यंत सुकुमार आहात, कारण आपण विलास मंदिरात वाढले आहात आणि आताच या भर दुपारच्या रखरखत्या उन्हाने तापलेल्या वाळूवरून व खड्ड्यांनी झाकलेल्या जमिनीवरून पायी चालत आल्यामुळे आपल्या पायास चटके बसले असावेत आणि दुखत असावेत. शरीर थकवा येऊन शिनले असावे.
तुमचे मनही दुःखी झाले असावे आणि भयंकर शारीरिक पीडा होत असाव्यात. काय आपण पायी आलात की एखाद्या वाहनावर बसून येथे आलात? भंते, मी पायी आलो नाही, तर रथातून आलो आहे. काय रथातून आलो म्हणता? कोठे आहे तुमचा रथ? हा दांडा म्हणजे रथ का? नाही भंते. हा कणा रथ आहे का? नाही भंते. काय ही चाके रथ आहे? नाही भंते. हा सांगडा म्हणजे रथ आहे का? नाही भंते. ह्या दोऱ्या रथ आहे का? नाही भंते. ही लगाम रथ आहे का? की हा चाबूक म्हणजे रथ आहे? नाही भंते. महाराज, दांडा, पाळणा, दोर, जू, खीळ इत्यादी सर्व रथ का? नाही भंते. मग या भागांशिवाय अजून काही भाग आहेत का की ज्याला रथ म्हणता येईल? यावर देखील राजाने नकारार्थीच उत्तर दिले. तेव्हा आयुष्यमान नागसेन म्हणाले, महाराज, रथातून आलो असे तर आपण सांगितले. अखेर आपण ज्या रथातून आलात तो रथ तरी कोणता आहे? अहो, आपणास विचारून विचारून थकून गेलो, परंतु आपला रथ मला पाहता आला नाही. महाराज, रथ नाही म्हणून व्यर्थ खोटे तर बोलत नाही ना? अहो, समस्त जंबूद्वीपात महान राजे आहात, मग कोणाच्या भयामुळे असे खोटे बोलत आहात? यानंतर तेथे उपस्थित समस्त लोकांना उद्देशून नागसेन म्हणाले, हे 500 राजपुरुष यवनांनो आणि माझ्या 80,000 आदरणीय भिक्षूंनो, आपण सर्व लक्षपूर्वक ऐका. राजा मिलिंदाने आताच रथातून आलो म्हणून सांगितले, परंतु रथ कोठे आहे असे मी विचारले असता ते रथ दाखवू शकले नाही. तेव्हा त्यांचे म्हणणे खरे तरी कसे मानावे? नागसेनाने असा खुलासा केल्यावर 500 यवन लोकांनी आनंदाने टाळ्या वाजविल्या व नागसेनात साधुवाद दिला आणि ते राजास म्हणाले, महाराज, या कोड्यातून आपण निघू शकत असल्यास उत्तर द्यावे. यावर राजा मिलिंद उत्तरले, भंते, मी आपणास खोटे असे काहीही सांगितले नाही. दांडा, कणा इत्यादी रथाच्या विविध अवयवांच्या आधारावरच केवळ व्यवहाराकरिता रथ हे नामाभिधान झालेले आहे.
अगदी बरोबर. रथाचा खरा अर्थ महाराजांनी अगदी अचूकपणे ग्रहण केला आहे. तीच गोष्ट मनुष्यमात्राच्या नागसेन इत्यादी नाव संबंधाने लागू होते. केसादी शारीरिक अवयव व स्कंधादीच्या आधारावरच व्यवहारासाठी माझे नाव नागसेन असे ठेवण्यात आले आहे. परंतु परमार्थात नागसेन असा चिरंतन पुरुष कोठेही विद्यमान नाही. भिक्खुनी वजिरा भगवंतांजवळ एकदा म्हणाली होती की तशा अवयवांच्या आधारावरच रथ ही संज्ञा अस्तित्वात येते. त्याचप्रमाणे स्कंधाही अवयव एकत्र आल्याने एक सत्वजीव समजला जातो. या उत्तराने राजा मिलिंद अत्यंत खुश होऊन उद्गारला, भंते नागसेन, किती आश्चर्यकारक पद्धतीने आपण हे कूट व बिकट कोडे सोडविले. किती अद्भुत आहे. हे भंते, यावेळी जर भगवान बुद्ध असते तर त्यांनी सुद्धा तुमच्या वचनास मान्यता दिली असती. शाबास नागसेन, शाबास. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. वाचन आवडले असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.